रोज रोज मुलांना नाश्त्याला काय बनवायचं, डब्याला काय बनवायचं काही समजत नाही आणि आपल्याला हेल्दी पौष्टिक काहीतरी त्यांना खाऊ घालायचं असतं, हो की नाही? तर चला आज पटकन होणारा नाश्ता किंवा डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपण बटाटा, गव्हाचं पीठ हे सर्व वापरणार आहोत. तर पोटसुद्धा भरतं आणि मुलांना बराच वेळ भूकसुद्धा लागत नाही. बनवायला तर खूप साधी सोपी आहे. एकदम भन्नाट हा मुलांचा डब्बा होणार आहे किंवा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मस्त खमंग खरपूस आपण इथे हा नाश्ता असा बनवून घेणार आहोत आणि जास्त काही याला साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण पौष्टिक हेल्दी असा नाश्ता बनवतोय, तर मुलांना हा नाश्ता खूप आवडेल. तर लगेचच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी उठायला उशीर झाला ना तरीसुद्धा दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही बनवाल, एवढा हा सोपा आहे. त्यासाठी संध्याकाळीच तुम्ही बटाटे शिजवून ठेवू शकता. तर इथे मी दोन बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता आपण इथे सगळ्यात अगोदर हा बटाटा किसून घेऊया. तर बारीक असा किसून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये ना आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर सर्व बटाटा असा किसून घ्यायचा आहे. तर सकाळी खूप घाई गडबड होते, त्यामुळे रात्रीच बटाटे शिजवून ठेवले तर अगदी आपलं सोपं काम होऊन जातं. डबा किंवा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. तर इथे मी हा सर्व बटाटा किसून घेणार आहे. तर राहिलेले सुद्धा बटाटे असेच किसून घेतलेत. तर आता आपण हा सर्व बटाटा किसलेला आहे ना, याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा आहे आणि मिरची कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा किसून टाकू शकता. तर सर्व इथे मी मिरची कोथिंबीर टाकून घेतले. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. दोन चमचे रवा टाकून घेऊया, म्हणजे हा नाश्ता खुसखुशीत बनेल. दोन चमचे बेसन टाकून घेतले. बेसन पिठामुळे छान हा खमंग चवीला लागतो. आता याच्यामध्ये आपण चार चमचे गव्हाचे पीठ टाकून घेऊया. तर जास्त गव्हाचे पीठ टाकायचे, रवा आणि बेसन दोन दोन चमचे टाकून घ्यायचे. पाव चमचा याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. पाव चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि धना पावडर टाकायची पाव चमचा. तर तुम्हाला काय काय मसाले याच्यामध्ये टाकायचे आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि हे पीठ आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. जेवढे आपण याच्यामध्ये मसाले वगैरे टाकणार आहे तेवढाच हा नाश्ता एकदम टेम्पटिंग बनणार आहे, खायला तेवढीच चव याची भारी लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचे आणि याचं ना मिश्रण आपण जसं डोसे बनवायला करतो ना तसं पातळ असं बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण पातळ बनवून घेऊया, जेणेकरून आपण ज्यावेळेस तव्यावरती टाकणार त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित हे पसरवता येईल. तर इथे असं हे मिश्रण मी बनवून घेतले. तवा गरम करून झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया.
आणि आता हे मिश्रण आपण एक दीड पळी याच्यावरती टाकून घेऊया. तर तळापासून हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचे आणि आता याच्यावरती हे दीड पळी मिश्रण मी टाकून घेतले आणि हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचे. एका जागेला टाकायचं नाही, सर्व बाजूंनी चांगलं व्यवस्थित पसरून घ्यायचे. तर लहान मोठे तुम्हाला जसं बनवायचे तसं तुम्ही बनवू शकतात. आता आपण हे मिश्रण टाकून घेतले. आता एक साईड याची चांगली भाजून घेऊया. साईडने तेल टाकून घ्यायचे आणि थोडा वेळ हे चांगलं भाजून घ्यायचे. तर गॅस मिडियम ठेवायचे आणि मिडियम गॅसवरती वरची साईड सुकेपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचे. तर भाजले हे कसं ओळखायचं, तर याच्या कडा ब्राऊन अशा दिसतात आणि हे व्यवस्थित वरची साईड सुकली जाते. मग आपण हे पलटी करून घ्यायचे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात कडेने याला ब्राऊन असा रंग आलाय आणि वरची साईड पूर्णपणे सुकलेली आहे. तर असं झालं की आपण हे पलटून घ्यायचे. तर पलटण्याच्या अगोदर आपण तेल लावून घेऊया आणि मग पलटी करूया, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस अशी भाजली जाईल. तर याच्या मी कडा मोकळ्या करून घेते. तर हे पहा, सहज हे निघलं जाते. जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्या आणि नंतरच हे पलटी करून घ्या. तर खूप छान याला रंग आलाय पहा. आता पलटण्याच्या अगोदर वरच्या साईडवरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊया. तर थोडंसं तेल लावून घेतले. आता आपण पलटी केलेलं आहे. वाव, किती छान याला खरपूस असा रंग आलाय पहा. असं भाजून घ्यायचं आणि मस्त जाळी पडली हे पहा. आता आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडनी हा नाश्ता आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. तर भाजण्यासाठी घाई करायची नाही, मिडियम गॅसवरही भाजून घ्यायचं, म्हणजे हे चांगलं भाजलं जातं आणि खायलासुद्धा खूप चवदार लागतं. तर तुम्ही दह्यासोबत, कोणत्याही भाजीसोबत, चटणीसोबत. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडनी हे चांगलं भाजून घेतले. तर असंच हे भाजून घ्यायचे आणि दोन्ही साईडला छान खरपूस असा रंग आला आहे. हे पहा, तुम्हाला जवळनं दाखवते. हे पहा किती छान हे भाजले गेले. असंच हे भाजून घ्यायचं. तर कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतं किंवा असंच खाल्लं ना तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेले आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, त्यामुळे खायला एकदम चविष्ट लागतं. तर आता आणखीन एक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर तव्याला तेल लावून घ्यायचे आणि परत एकदा दीड पळी मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे किंवा तुम्ही मोठे मोठे सुद्धा हे बनवू शकतात. आणि भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तवा गरम झाला की पटापट हा नाश्ता तयार होतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर डब्याला बनवायचं असेल तर रात्रीच बटाटे शिजवून ठेवायचे, म्हणजे सकाळी काही गडबड होत नाही. आरामात दहा मिनिटांमध्ये आपला हा डबा तयार होतो.
तर आता हे पसरवून घेतले तर यालासुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. तर वरची साईड चांगली सुकू द्यायची आहे. वरची साईड सुकेपर्यंत खालच्या साईडने चांगल्या याला खरपूस असा रंग येतो आणि ते चांगलं भाजलं जातं. तर थोड्या वेळाने हे चांगलं भाजलेलं आहे आणि वरची साईड सगळी सुकलेली आहे पहा. आणि अशा कडा याच्या ब्राऊन दिसतात मगच आपण पलटी करून घ्यायचे. तर दोन्ही साईडने हे छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. हे पहा किती चांगला याला रंग आलाय. तर पलटण्याच्या अगोदर वरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊया. तर एक साईड चांगली भाजलेली आहे, आता दुसरी साईडसुद्धा अशी चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. किती छान याला जाळी पडली आणि रंगसुद्धा खूप छान आलाय. तर असा हा झटपट नाश्ता तयार होतो. तर याच्या अगोदरसुद्धा आपण वेगवेगळ्या नाश्त्याच्या डब्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्ही पाहू शकतात. आणि मुलांना कसं रोज रोज वेगवेगळा डब्याला काही ना काही पदार्थ हवा असतो. तेच तेच सारखं सारखं दिलं तर त्यांनासुद्धा डबा खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे वेगवेगळा नाश्त्यामध्ये आपण काही ना काही आयडिया करून त्यांना वेगवेगळे पदार्थ खायला दिले ना तर ते अतिशय आवडीने डबा फिनिश करतात. तर पटकन आपला इथे डबा तयार झालेला आहे. मुलांना सॉससोबत, शेजवान चटणीसोबत तुम्ही देऊ शकतात. तर किती सोपी रेसिपी आहे तुम्ही पाहिलंच आहे. फक्त आपण घरात असणारे साहित्य वापरून हा डबा बनवून घेतला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण एक वाटी रव्यापासून संपूर्ण घरातल्यांसाठी झटपट नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही हा नाश्ता मुलांना अधेमध्ये केव्हाही बनवून देऊ शकतात किंवा टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. एवढा हा सोपा आणि टेस्टी असा नाश्ता होतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक जो रवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी दही टाकून घेऊया आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. तर सर्व दही आपण टाकून घेतले. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा टाकले. हे चांगलं आता मिक्स करून घेऊयात. तर रवा, दही आणि पाणी हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये अजिबात दह्याच्या किंवा रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं हे मिक्स केलेलं आहे हे पहा. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर पाच मिनिटानंतर रवा चांगला मुरलेला आहे हे पहा. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि एक दोन चमचे पाणी टाकून हा रवा वाटून घ्यायचा आहे आपल्याला.
जर सगळंच एकदम बारीक करता येत असेल तर तुम्ही सर्व मिश्रण टाकून बारीक करू शकतात. मी ते अर्ध अर्ध करून बारीक करून घेणार आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही कारण रवा भिजलेला आहे. अगदी दोन चमचेच पाणी टाकायचं आहे. तर असं हे वाटून घ्यायचे. वाटताना पाणी कमी वापरायचं आहे. जर मिश्रण घट्ट वाटलं तर आपण नंतर पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. अगोदरच पाणी जास्त झालं तर मिश्रण खूप पातळ होईल. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ नको आहे, मीडियम अशी याची थिकनेस हवी आहे. तर दुसरंसुद्धा राहिलेले मिश्रण सर्व मी वाटून घेतले. तर हे पहा, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार आहे. तर आपण इथे या भांड्यामध्ये हा नाश्ता बनवून घेणार आहोत. तर दीड ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये रिंग ठेवले, त्यात आपण गरम करण्यासाठी ठेवून देऊयात आणि ताटाला तेल लावून घेऊयात. तर तुम्ही केक टिनमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये असं ताटामध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. तर ताटाला इथे मी तेल लावून घेतले. ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आहे. पाणीसुद्धा गरम करायला ठेवले आणि ताटालासुद्धा तेल लावून घेतले. आता आपण रव्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारक्या जाडसर वाटून घेतलेत, म्हणजेच कुटून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता किंवा प्लेन बनवलं तरीसुद्धा चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर असं बनवल्यामुळे खूप छान टेस्ट लागते या नाश्त्याची. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. तर मस्त हे मिक्स करून घेतलेले. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. तर इथे मी एक चमचा इनो टाकून घेते. इनो किंवा सोडा काहीही वापरू शकतात. सोडा टाकला तर खायचा सोडा पाव चमचा टाकून घ्या. एक चमचा इनो टाकलाय, एक चमचा त्याच्यावर पाणी टाकून हा आपण इनो ॲक्टिवेट करून घेऊयात. व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच हे मिश्रण सर्व आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचे. तर आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवले त्यात हे सर्व मिश्रण टाकून घेऊयात. त्यामुळे अगोदरच ताटाला तेल लावून ठेवायचं मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदर, म्हणजे घाई गडबड होत नाही आणि आपली रेसिपी नाश्ता परफेक्ट बनतो. नाहीतर नंतरही सर्व प्रोसेस करत बसलं तर इनो सर्व ॲक्टिवेट झालेला डिॲक्टिवेट होतो. त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे आणि पाणीसुद्धा गरम करून घ्यायचे. सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून घेतले. पाणीसुद्धा चांगलं खळखळून उकळलेलं आहे. तर असंच पाणी आपल्याला एकदम उकळी आलेले गरम करून घ्यायचे. आता हे ताट आपण त्यावर ठेवूया आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे आपण शिजवून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती पंधरा मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा. तर इथे परफेक्ट असं पंधरा मिनिट झालेले आहेत. हे पहा, मस्त असा हे फुगून वरती आलेलं आहे. तर हे आता आपण थंड होऊ देऊयात नाश्ता आणि नंतर कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता थोड्या वेळाने हे ताट थंड झालेलं आहे. आता आपण कापून घेऊयात. तर अगोदर साईडच्या कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने.
आणि शक्यतो थंड झाल्यावरच कापून घ्या. थंड करायच्या वेळेस याच्यावरती एखादं झाकण किंवा रुमाल झाकून ठेवायचा, म्हणजे वरची साईड याची ड्राय होत नाही. तर चाकूने याच्या सर्व कडा आपण मोकळ्या करून घेतलेत. आता आपण कापून घेऊयात. तुम्हाला जशा आकारामध्ये कापून घ्यायचं आहे तसं तुम्ही कापू शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर सर्वात अगोदर आपण सरळ असं कापून घेऊयात आणि नंतर आडवं कापून घेऊयात. तर चौकोनी आकारामध्ये कापा किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण याचे मीडियम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण आडवंसुद्धा कापून घेणार आहोत. तर सर्व इथे हा नाश्ता आपण कापून घेतलेला आहे. तुम्हाला कापताना समजत असेल किती हा नाश्ता भारी बनलेला आहे. एकदम भन्नाट याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तरी ते पाहू शकतात किती भारी याला जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. तर असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये ठेचा टाकलेला आहे, म्हणजे मिरच्या कुटून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, यामुळे अप्रतिम टेस्ट लागते. तर हा थोडक्यात ढोकळ्यासारखाच प्रकार आहे, पण आपण हा बेसनपासून बनवलेला नाही आहे, रव्यापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुम्हाला मी ते एक तोडून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता आपला बनवून तयार आहे. तर जाळीच एवढी भारी पडली आहे ना, दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय, खायला तेवढाच टेस्टी एकदम लागतो. तर नक्की एकदा करून पहा. तर सर्व ह्याचे पीस आपण वेगळे करून घेऊयात. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला एक तडका देणार आहोत. तर सर्व इथे मी याचे पीस मोकळे करून घेतलेत. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी जिरे तडतडू द्यायचे. नंतर थोडासा कढीपत्ता आणि दोन लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. एक चमचा तीळ टाकायचे आणि हा गरम गरम तडका या नाश्त्यावरती टाकून घ्यायचा. अप्रतिम असा स्वाद येतो. तर मस्त तडका बसलेला आहे. तुम्ही असा प्लेन खाऊ शकतात किंवा असा तडका देऊनसुद्धा हा नाश्ता खाऊ शकतात. तर एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला, चपाती भाजी बनवायला टाईम नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये असा हा झटपट नाश्ता बनवून देऊ शकतात मुलांच्या टिफिनमध्ये. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा हिरवी चटणी बनवून देऊ शकतात किंवा असंच दिलं तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. तर आता आपण हा गरम गरम तडका याच्यावरती टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात.
झटपट आपला इथे एक वाटी रव्यापासून सर्वांसाठी नाश्ता तयार होतो. तर आहे की नाही एकदम मस्त आणि सोपी रेसिपी. अधेमध्ये केव्हाही मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकतात. बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरातच तुम्ही टेस्टी यम्मी असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतात. तर माझा आवाज चेंज झाला आहे बरं का, त्यामुळे असा वेगळा येतोय, त्याबद्दल सॉरी सर्वांना. तर झटपट आपला इथे पंधरा मिनिटांमध्ये नाश्ता तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज रोज नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.